नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर. दिवाळी म्हटलं तर जाळीदार असे टम्म फुगणारे अनारसे खायलाच पाहिजे. चला तर मग पाहूया कसे करायचे अनारसे. 1 किलो आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकायचे आहे. 3 दिवस पूर्ण तांदूळ भिजून द्यायचा आहे, पण रोज सकाळी त्यातले पाणी बदलून घ्यायचे आहे. रोज सकाळी पाणी बदलल्यामुळे तांदळाला आंबट वास येत नाही. चौथ्या दिवशी सकाळी चाळणीमध्ये तांदूळ ओतून घ्यायचे आहे आणि घरामध्येच फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता हाताला तांदूळ चिटकत आहे. थोडासा ओलसरच ठेवायचा आहे, पूर्ण कोरडा तांदूळ सुकवायचा नाही. आता पुढची पद्धत पाहूया. मिक्सरमध्ये तांदूळ बारीक करून घ्यायचा आहे. एकदम बारीक चाळणीने तो चाळून घ्यायचा आहे. आंबे मोहर तांदूळ वापरल्यामुळे अनारशाला खूप छान स्वाद येतो. तुम्ही कुठलाही जुना तांदूळ वापरू शकता. हे तयार केलेले तांदळाचे पीठ 3 वाटी आणि 1.5 वाटी चिरलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ आणि पीठ छान एकजीव करून घेण्यासाठी इथे मी मिक्सरचा वापर केला आहे. तुम्ही हातानेही मिक्स करून घेऊ शकता. तयार झालेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे पीठ स्वच्छ आणि सुकलेल्या भांड्यामध्ये ठेवायचे आहे. हे पीठ 2 दिवस असेच मुरून द्यायचे आहे. नंतर 2 दिवसांनी आपले अनारशाचे पीठ तयार आहे. तुम्ही पाहू शकता गुळाने मस्त पाणी सोडले आहे. या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून खसखशीवर तेलाच्या साहाय्याने अनारसे तयार करून घेऊया. बाजूला कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. मस्त कुरकुरीत अनारसे तळून घेऊया.
तुम्ही पाहू शकता अनारसा कसा टम्म फुगला आहे. नक्की करून पहा. अशा प्रकारे अनारसे केले की तुम्ही नक्कीच न चुकता अनारसे करू शकता. व्हिडिओ उपयोगीचा वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.